तर शेतकऱ्यांसोबतच व्यापाऱ्यांच्या सुद्धा मागण्या आहेत. वन नेशन वन टॅक्स व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. करामधून सुटका मिळावी, व्यापाऱ्यांनी ही मागणी केलेली आहे, तशी अपेक्षा व्यक्त केली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर आता राज्याचा अर्थसंकल्प Ajit Pawar सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पातून करामध्ये दिलासा देण्याची मागणी नाशिकमधील व्यापाऱ्यांनी केलेली आहे. या व्यापाऱ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
देशात सगळ्यात जास्त कर भरणारा राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे. असं असताना महाराष्ट्रातील इतर कर, सर्व कर सरकारने रद्द करावे. उदाहरण द्यायचं ठरलं तर सेवा कर आहे, त्याच्यानंतर एपीएमसी आहे, हे सर्व कर सरकारने रद्द करून वन इंडिया वन टॅक्स जर आम्ही जीएसटी देतोय तर आम्हाला बाकीच्या सर्व करातून तुम्ही मुक्त केलं पाहिजे, अशी प्रमुख मागणी आमची आहे.
आमची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे की सरकारनी अं, कुठल्या जे जसं जी एस टी लावलं तसं बाकीचे टॅक्स कमी करायला पाहिजे होते, पण ते आजपर्यंत काही केले नाही. जसं प्रोफेशनल टॅक्स झालं, अजून बाकीचे टॅक्सेस आहे आणि अन्नधान्यावर त्यांनी जी एस टी लावलेलं आहे पंचवीस किलोच्या पुढे. पण आम्ही पंचवीस किलोच्या आतमध्ये किराणा दुकानदार जे आहे ते लूज विकतं, त्याच्यावर सुद्धा ते टॅक्स गोळा करायचं त्यांचं चालू आहे आता सध्या. तर हे खूप गिरायकांना ते महागाईत वा- अजून जास्त वाढ होऊन जाईल. तर आम्ही आमची एक निवेदन आहे की जी एस टी यांनी त्वरित याच्यावर लावू नये म्हणून असं.